आज दिनांक वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी काळेपडळ पोलीस स्टेशन हद्दीतील लावण्य हॉटेलजवळील ब्रिजखालील नाल्यामध्ये अवैध हातभट्टी दारू विक्री होत असल्याची माहिती पोलिसांना प्राप्त झाली. मिळालेल्या माहितीनुसार आम्ही स्वतः तसेच पोलीस स्टेशनचा स्टाफ यांच्यासह नमूद घटनास्थळी गेलो असता तेथे गावठी हातभट्टी दारू विक्री करणारी एक महिला आढळून आली. सदर महिलेस पोलिसांनी तात्काळ ताब्यात घेतले असून तिचे नाव सौ रेखा विजय काळकर, वय पन्नास वर्ष, राहणार तरवडे वस्ती, मोहम्मदवाडी, पुणे असे आहे. त्या ठिकाणी अतिक्रमण करून बांधण्यात आलेले शेड हे तात्काळ उद्ध्वस्त करण्यात आले. महिलेस पुढील कायदेशीर कार्यवाहीसाठी काळेपडळ पोलीस स्टेशन येथे आणण्यात आले आहे. सदर घटनेबाबत योग्य ती कायदेशीर कार्यवाही सुरू आहे. तसेच या परिसरात काळेपडळ पोलीस स्टेशनकडील सी आर मोबाईल, मार्शल आणि तपास पथक यांना अधिक पेट्रोलिंग करण्याच्या सूचना देण्यात आल्या असून पुन्हा अशा प्रकारचा प्रकार आढळल्यास तात्काळ कठोर कारवाई करण्याचा इशारा देण्यात आला आहे.
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपला आवडता न्यूज चॅनल दैनिक व साप्ताहिक विशाल संविधान.